नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही म्हणजे माझ्या ज्या पार्लरच्या क्लासमधल्या मैत्रिणी आहेत ना, त्यांना जेवायला घरी बोलवलेलं आहे. आम्ही नवीन घरात राहायला आलो आणि त्यांना काही बोलवलं नव्हतं मी. तर आज म्हटलं चला सर्व मैत्रिणींना घरी बोलवायचं. तर इथे मी आणि माझी लहान बहीण जी आहे ती, आम्ही दोघी मिळून पाच किलो डाळबट्टीचा स्वयंपाक बनवत आहोत. तर मी इकडे पापड तळत आहे आणि जी माझी लहान बहीण आहे ती डाळबट्ट्या ज्या आहेत त्या म्हणजे त्याची तयारी चालू आहे. बट्ट्या शिजायला टाकलेल्या आहेत. पीठ मळून, जो आपण बट्टीसाठी नेहमी पीठ मळतो तसं पीठ मळून मोठ्याशा पातेल्यामध्ये शिजायला टाकलेले आहेत. आता ते दहा बारा मिनटं शिजवून घेतल्या की मग थंड करून घेणार आहोत हे गोळे आणि नंतर कट करून तेलामध्ये छान असे खमंग तळून घेणार आहोत. इकडे भातसुद्धा लावलेला आहे. आजचा बेत आम्ही पाच किलो डाळबट्टी आणि जिरा राईस आहे आणि गुलाबजामुन. तर मी गुलाबजामुन रात्रीच बनवून घेतले होते, कारण म्हटलं आज एका दिवसात एवढं बनवणं होणार नाही आणि शिवाय मला माझ्या बहिणीला तयारीसुद्धा करायची आहे. ज्या महिला घरी येणार आहेत तर मस्त त्या येईपर्यंत स्वयंपाक बनवून घ्यायचा आणि आमची तयारीसुद्धा करून घ्यायची, किचन ओटा आवरून घ्यायचा. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन स्वयंपाक आम्ही बनवत आहोत. तर इकडे आता माझी बहीण बट्टीसोबत खा खाण्यासाठी जे वरण बनवतो ते बनवून घेणार आहे, म्हणजे त्याला फोडणी देऊन घेणार आहेत. इकडे ह्या जे बट्टीचं पीठ आहे ते सुद्धा थंड करायचं आहे. मुलींना मी बट्ट्या कापायला लावणार आहे आणि आम्ही दोघी बहिणी हे किचन ओट्यावरचं जे काम आहे ते करून घेणार आहोत. आता मी इकडे बट्टीसुद्धा तळायला घेतल्या आहेत. मस्त तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि छान अशा खमंग बट्ट्या तळून घेणार आहे. त्यासाठी स्पेशल मसालासुद्धा बनवला होता मी, म्हणजे आपल्याला काही एक्स्ट्राचे मसाले टाकायची गरज पडत नाही. तर सोप, जिरं आणि अख्खे धने आणि ओवा असं मिक्सरमध्ये जाडसर वाटून हे या डाळबट्टीच्या पिठामध्ये टाकलेलं आहे. खूप छान चव लागते त्याची. आणि दही टाकायचं पीठ मळता वेळेस, तर तेल किंवा तुपाची गरज लागत नाही मोहनासाठी, फक्त दही टाकायचं आणि हे मसाले टाकायचे वाटून. आता इथे माझ्या बहिणीने हे बघा वरण बनवून घेतलं आहे, त्यामध्ये चिंच गूळ टाकत आहे ती.
तर मस्त असं आमची धावपळ सुरू आहे स्वयंपाक बनवायची. आज सकाळपासूनच म्हणजे सकाळचे काम आवरले की लगेचच आम्ही ह्या दुपारच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. म्हणजे महिला येईपर्यंत आमचा स्वयंपाक तयार होईल. कसं मग त्या लेडीज आल्याच्या नंतर मग खूप धावपळ होणार आहे, म्हणून मग आधी आम्ही सर्व स्वयंपाक बनवून घेऊ, आवरून घेऊ आणि तयारीसुद्धा करून बसू. म्हणजे मग छान गप्पासुद्धा करता येतील, थोडा वेळसुद्धा मिळेल आम्हाला. नाही तर कसं धावपळ धावपळ करावी लागते. आणि आता हे वरणाचं जे पातेलं आहे ते इकडे साईडच्या शेगडीवर ठेवलं आहे. आणि बट्ट्या तळायला कसं थोडासा वेळ जास्त लागेल आणि भरपूर प्रमाणात आहेत, म्हणजे पाच किलोच्या असल्यामुळे मी दोन कढया ठेवल्या आहेत, एक इंडक्शनवर आणि एक इकडं या शेगडीवरती. तर दोन्ही दोन्ही साईडला मी बट्टी तळून घेत आहे, म्हणजे कमी वेळात भरपूर काम होईल बघा. असं चालू आहे आमचं हे डाळबट्टीचा स्वयंपाक. तर आता थोड्या वेळाने त्या लेडीज येतीलच. तर आता ह्या ज्या राहिलेल्या बट्ट्या आहेत त्या तळून घेते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि हो, आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा छानशा अशा नवीन व्हिडिओमध्ये.